राजकारण, शेती, शिक्षण आणि गावगाडा सगळ्या बातम्यांचं एकच ठिकाण, BEED YUVAMAT.
बीड जिल्ह्यातील मांजरसुंबा घाटातून एक भीषण आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. बीडजवळील मांजरसुंबा घाटात धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर धावत्या कारने अचानक पेट घेतला. काही वेळातच कारने मोठा पेट घेतला असून आगीचे जाळाचे लोट दूरवरून दिसत होते. या कारमध्ये प्रवास करणारे प्रवासी प्रसंगावधान राखत वेळेत बाहेर पडल्यामुळे मोठा अनर्थ टळला. दिलासादायक बाब म्हणजे या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या आगीत संबंधित कार पूर्णपणे जळून खाक झाली असून कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कारला नेमकी आग कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. घटनेची माहिती मिळताच स्थानिक ग्रामीण पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणत घटनेची पाहणी केली असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून पोलीस घटनेच्या कारणांचा तपास करत आहेत.